नमस्कार. आज आपल्या इकडं शेवगाव तालुक्यातील एक डॉक्टर मुलगा आलेला आहे आणि ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा.
नमस्कार. माझं नाव गणेश श्रीधर वाणी. माझं गाव आव्हाणे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. माझ्या कुटुंबामध्ये आई वडील आणि एक भाऊ आहे, वहिनी आहे. त्यांचं लग्न झालेलं आहे भावांचं. ते सध्या औरंगाबादला सिडकोमध्ये असतात. भाऊ सध्या माझा इंडुरन्स कंपनीमध्ये आहे सुपरवायझर म्हणून आणि मी स्वदेश फाउंडेशन संस्थेमध्ये रायगड जिल्हा पाली तालुक्यामध्ये जनावरांचा डॉक्टर म्हणजे पशुसंवर्धन पदविका केलेली आहे. 2 वर्षांचा डिप्लोमा आहे तो आणि संस्थेमध्ये मी परमनंट जॉब आहे माझा. सध्याचं पॅकेज माझे 39,500 आहे. गावाकडे घर आहे, आईवडील शेती करतात आणि 3 एकर शेती आहे. तर मला समजदार, संस्कृत अशी अपेक्षा असलेली मुलगी हवी आहे, जेणेकरून घरदार, संसार सगळं तिने व्यवस्थित मदत केली पाहिजे. धन्यवाद.
हं, हं. बाकी अजून काही अपेक्षा? तुमची जन्मतारीख?
माझी जन्मतारीख 1/4/88 आहे.
हां हां. मग आता थोडंसं एज डिफरन्स जास्त येईन म्हणून जर तुम्ही एखादी घटस्फोटित विधवा जर असेल आणि मुलगी संस्कारी असेल, चांगल्या कुटुंबातील असेल तर करायला काही हरकत आहे का?
घटस्फोटित असेल तर चालेल, पण ते का त्यावेळेसच्या कारणावर डिपेंड करेल. जर समजा मुलगा अपत्य वगैरे काय आहे की नाही ते चौकशी करण्याचं आपण समजा ते इंटरेस्टेड, मग ते बघूया नंतर समजा तसा विचार करूया.
हां. हां ते हां हां. बरं बरं. आता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9284504830.
हां.
साधारण समजा BA शिक्षण झालेलं असावं किंवा डी फार्मसी वगैरे असं मेडिकलचा कोर्स असेल तर जेणेकरून भविष्यात पुढं मेडिकल टाकण्याचं असं व्यवसाय करून ते आपण म्हणजे कुटुंबाला थोडासा तेवढाच आधार होऊ शकतो.
हां. हां.
अशी मुलगी असेल तर, इच्छा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
बरं बरं. आता तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकली चालेल ना?
हो चालेल, काय प्रॉब्लेम.
कारण कसं आहे, आज आपल्याला समाज काय म्हणन, भाऊबंद काय म्हणन, शेजारी काय म्हणन, याच्याही पेक्षा आपलं लग्न जमणं महत्त्वाचं आहे.
हां. बरोबर. हो.
जर आपण यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला बरेच लोक कधी कधी टाळतात. हां, मुलींच्या बाबतीत ठीक आहे, पण मुलांनी अवश्य द्या.
बरोबर.
का द्या? का ज्या शेजाऱ्यांनी आपल्याला एक स्थळ आणलं नाही त्यांचा तुम्ही विचार करता, ज्या भाऊबंधांनी आपल्याला काही स्थळ सुचवले नाही त्यांचा तुम्ही विचार करता, आणि जे लोक आपल्याला स्थळ सुचवत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला स्थळ चांगलं मिळतं तर निश्चित आपण तुम्ही तिथं ॲप्रोच होणं गरजेचं आहे.
हां. ठीक आहे. माझी काही जास्त अपेक्षा नाही मोठी.
हं.
गरीब मध्यम कुटुंब आहे आमचं पण.
हां हां.
तर मध्यम परिस्थितीमधलीच आपल्याला मुलगी पाहिजे फक्त.
फार श्रीमंत घरातली नसावी, मध्यम असावी, जेणेकरून तिला आपल्याबद्दल प्रेम वाटतं, आदर वाटतं आणि अशा कुटुंबातली मुलगी आम्ही तुम्हाला दाखवू.
हो. बरोबर. हो.
आणि तुमची ही माहिती यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर गेल्यानंतर चार लोक तुम्हाला पाहणारे आहे. तुमचं बोलणं, तुमचा स्वभाव, तुमचं दिसणं, तुमचं बॅकग्राऊंड, तुमची परिस्थिती हे जे लक्षात येतं.
हो.
आणि यूट्यूब चॅनल पाहणारे आता लागन तेवढे तरुण मंडळी आहे आणि इंस्टाग्राम बघणारे पण आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला चांगलं स्थळ निश्चित भेटेल.
हो.
म्हणून मी नेहमी पालकांना सांगत असतो, बाबा हो, शेजारी काय म्हणतील, मित्र काय म्हणतील, मित्राने एखादा आणला नाही, शेजाऱ्याने एखादा स्थळ आणलं नाही, नातेवाईकांना आणलं नाही, भाऊबंधांना आणलं नाही. जर आम्ही तुम्हाला स्थळ देतो तर बिनधास्त तुम्ही यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामचा, सोशल मीडियाचा फायदा घ्या आणि त्याच्यातून आपल्याला योग्य स्थळ निवडा. कारण प्रत्येकाची एक जाहिरातच म्हणायला काही हरकत नाही, ॲड देण्याचं एक माध्यम आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला सगळं डाटा कलेक्ट होतो. कारण आज तुमची माहिती यूट्यूबवर गेली, लोकांना तुमची ओरिजिनल माहिती कळेल. तुम्ही चांगलं आहे मला माहीत आहे, पण इतरांना माहीत नाही. तुमच्याकडं घरदार आहे, जमीन आहे, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड चांगला सुशिक्षित आहे, हे फक्त तुमच्या जवळच्या नातेवाईकांना माहीत आहे. पण त्या नातेवाईकात तुमच्या योग्यतेचं, तुमच्या वयाला मॅच होणारं तसं स्थळ नाही. म्हणून बिचाऱ्यांचं नाईलाज आहे. शेजारी पाजारी काय करतील, शिकलेल्या मुलामुलींना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे स्थळ दाखवायला त्यांच्याकडेही नसतं, त्यांचा नाईलाज असतो. आणि बाकी आता हे जे वधूवर निघालं तर वधूवरच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अनुरूप स्थळ मिळतात. फक्त फसवणूक होऊ नये म्हणून शहानिशा पूर्ण करायची.
ठीक.
आम्ही जरी दाखवलं तर आमच्यावरही भरोसा ठेवू नका, तुम्ही स्वतः खात्री करा. कारण मार्केटमध्ये फसवणारे अनेक आहे आणि आमच्या कार्यातून लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. एवन तुमचा चहासुद्धा आम्ही.